एक मे एकोणीसशे साठ पासून महाराष्ट्र आणि गुजरात दोन राज्य सेपरेट कशी काय झाले, म्हणजे दोन विभाजन कसं झालं आणि सर्व गोष्टीची माहिती आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनोर मोहिते. एक मे हा जागतिक कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच पद्धतीनं एक मे एकोणीसशे साठ पासून महाराष्ट्र दिन तसेच गुजरातसाठी सुद्धा गुजरात दिन सुद्धा साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्याने गुजरात राज्य अशा प्रकारे दोन राज्यांचा उगम हा एक मे एकोणीसशे साठ पासून झाला. तर नक्की हे दोन राज्य वेगवेगळे होण्याचं कारण काय हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम म्हणजे मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांची संख्या गुजराती आणि मराठ्यांची सर्वात जास्त होती. तर मराठी आणि गुजराती हे मुंबईमध्ये जास्त होते. त्यातूनच देश स्वातंत्र्य झाल्यापासून चौदा प्रांत होते. त्या प्रांतामध्ये ब्रॉम बॉम्बे प्रांताचा सुद्धा समावेश होता. त्यानंतर देश स्वातंत्र्य झाल्यानंतर अनेक मराठी बांधवांकडून तसेच गुजरात्यांकडून अनेक प्रकारचे आंदोलन करण्यात आले. त्या आंदोलनातून संयुक्त महाराष्ट्र व्हावा अशी अनेक आंदोलकांची मागणी होती. राज्य पुनर्वसन कायदा एकोणीसशे छप्पनपासून या कायद्याअंतर्गत चौदा प्रांत होते. या चौदा प्रांतामध्ये बॉम्बे प्रांतसुद्धा होतं. तेव्हा या बॉम्बे प्रांताला द्विभाषिक बॉम्बे प्रांत असं म्हटलं जात होतं, कारण दोन भाषा असणारे, दोन मराठी आणि गुजराती लोक असणारे हे मुंबईमध्ये दोन भाषिक म्हणून घोषित करण्यात आलं होतं तेव्हा, कारण दोन भाषा बोलणारे लोक या मुंबईमध्ये राहत होते. त्यावेळी गुजरात राष्ट्र आणि सौराष्ट्र कच्छ यांचा सुद्धा या मुंबई प्रांतामध्ये समावेश होता. त्यानंतर गुजराती भाषिकांसाठी नव्याने पंधरावे हे गुजरात राज्य स्थापन करण्यात आले आणि बॉम्बे प्रांताला हे महाराष्ट्र राज्य म्हणून स्थापन करण्यात आलं. तेव्हापासून एक मे एकोणीसशे साठपासून महाराष्ट्र राज्य हे स्थापन झालं आणि तेव्हापासूनच आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. जय महाराष्ट्र.